पाचोळा. पाचोळाही जिवंत असतो. त्याचा आक्रोश कधी ऐकलात का? शिशिरातच नव्हे, वसंतातही त्याचं आक्रंदन काळीज चिरत जातं. त्याला मातीत चिणून येत्या बहराचे स्वागत करताना जागोजागी आढळतात माणसं. साजरं करतात स्वतःचंच पाचोळेपण आनंदानं. माणसांचा पाचोळा होताना पाहिलाय का तुम्ही? माणसांचा पाचोळा होताना पाहिलाय का तुम्ही? अगदी ऐन वसंतात. तुमच्या पायाखाली जरा नजर टाकून पहा. करकर ऐकू येते का कोवळ्या पाचोळ्याची?